Maharashtra पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागातर्फे यावर्षीपासून संपूर्ण राज्यभर सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव महाराष्ट्र राज्य उत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने मंडळांना राज्य शासनाकडून उत्कृष्ट देखाव्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. याच उपक्रमाच्या अनुषंगाने जिल्हा नियोजन समितीमार्फत नाशिक शहरातील गणेशोत्सव मंडळांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नाशिक शहर तसेच जिल्ह्यात गणेशोत्सव मंडळांनी उभारलेल्या देखाव्यासंदर्भात ऑनलाईन पद्धतीने प्रवेशिका मागवण्यात आल्या होत्या. यात सहभागी झालेल्या मंडळांसाठी सांस्कृतिक कला, लोककला, ललित कला, पर्यावरणपूरक स्मारक संवर्धन, जनजागृती, पर्यटन तसेच धार्मिक आर्थिक सहकार आदी शासनाच्या निकषांवर आधारित ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नाशिक शहर तसेच तालुक्यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी अप्पर तहसीलदार अमोल निकम यांच्या अध्यक्ष व सचिव म्हणून मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांची पुरस्कार निवड समितीची निवड करण्यात आली. याशिवाय अशासकीय सदस्य म्हणून स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी म्हणून विजयकुमार इंगळे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह लोककलावंत सुनील ढगे यांची निवड करण्यात आली होती. नाशिक शहर आणि तालुक्यातील ऑनलाईन स्पर्धेत नोंदणी केलेल्या गणेशोत्सव मंडळांच्या देखाव्यांना परीक्षण समितीचे सचिव आणि मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक तालुका मंडल अधिकारी अनिल रोकडे, स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी विजयकुमार इंगळे, शंकरराव पोरजे, गोपी महाजन तसेच अन्य सदस्यांनी स्पर्धेतील नोंदणीकृत मंडळांना भेटी देत परीक्षण केलं. 2 दिवस सुरू असलेल्या या मूल्यमापन समितीच्या निमित्ताने जुने नाशिक, नवीन नाशिक, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, नाशिक रोड आदी भागातील मंडळाला भेटी देऊन परीक्षण केले. महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित केलेल्या गणेशोत्सव महाराष्ट्र राज्य उत्सव स्पर्धेत सहभागी मंडळांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. लवकरच महाराष्ट्र शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती परीक्षण समितीच्या वतीने देण्यात आली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.